नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत माझगाव या ठिकाणी, कोतोलीपैकी माझगाव, आणि आता आपण निघालो आहोत खोतवाडी. अ, आपले शेतकरी सुशांत खोत यांच्या शेतावरती आपण निघालो आहोत, जिथं आपण बावीस मार्च रोजी अ, सव्वा चारशे कामिनी दिली होती, कामिनीची रोपं दिली होती. आता जवळ आसपास सहा ते सात महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता कटिंगला आलेली आहे कामिनी. आता त्याची लागण आणि सहा ते सात महिन्यामध्ये कशा पद्धतीने कामिनी वाढली आहे हे सगळं काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठीच आपण आज कोतोलीपैकी अ, माझगाव आणि तिथून पुढं खोतवाडी या ठिकाणी आपण निघालो आहोत. आता सुशांत खोत सर आपले पुढे वेट करत आहेत. इथं पाहू शकता तुम्ही, फक्त शंभर मीटर अंतर राहिलेलं आहे. आता तिथून आपण त्यांच्या शेतावरती गेल्यानंतर पूर्णपणे तुम्हाला माहिती देणार आहोत की किती बाय कितीवरती लागण केली पाहिजे आणि कशा पद्धतीने लागण केली पाहिजे, हे सगळं काही आम्ही सांगणार आहोत. तर अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. सुशांत खोत सर समोर पाहू शकता तुम्ही, इथं सर उभे आहेत आणि आपण आता जाऊयात त्यांच्या शेतावरती. चला मित्रांनो, तर जास्तीत जास्त हा रील शेअर करा.